शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बैलगाडीतून ठिय्या आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाचं साक्री तालुक्यातील शेवाळी फाटा येथे आगळं वेगळं आंदोलन. साक्री तालुक्यातील शेवाळी फाटा येथे आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. राज्यभर माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या चक्काजाम आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर साक्रीतील आंदोलन विशेष ठरलं. महामार्ग क्रमांक सहावर बैलगाड्यांसह शेतकरी आणि प्रहार सैनिकांनी ठिय्या देत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकारनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आजतागायत कुठलीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे राज्यातील शेतकरी संतप्त झालेत. सरकारने याची तत्काळ दखल घ्यावी, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र होईल, असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणीही करण्यात आली. तहसीलदार साहेबराव सोनवणे आणि पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी आंदोलकांशी चर्चा करत आंदोलन तात्पुरते स्थगित केलं. या आंदोलनात प्रहारचे अनेक कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयेश बावा, संजय पाटील, योगेश जाधव, दीपक जाधव, शशिकांत अहिरराव, नाना शेलार, कैलास भदाणे, सोमनाथ सूर्यवंशी, राहुल नांद्रे, युवराज मराठे, मंदार ठाकरे आणि इतर कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. हे आंदोलन केवळ सुरुवात आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईपर्यंत लढा सुरूच राहील, असेही सांगण्यात आले.
जुल्म के साए में लफ्ज खोलेगा कौन और हम भी चुप बैठे तो बोलेगा कौन. महायुती सरकारने दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करू असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते, परंतु दोन अधिवेशनं उलटून देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी चकार शब्द काढला नाही या सरकारने. अरे शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा? इथले आमदार असतील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे शेतकऱ्याच्या पोटचे नाहीत का? लाज वाटते अशा आमदारांना की ते शेतकऱ्यांच्या विषयी बोलत नाही विधानसभेत. यांना आपण आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतो, परंतु एकही आमदार या ठिकाणी बोलत नाही. अरे एकच शहर होता बच्चू कडू, दोनशे अठ्ठ्याऐंशी ला भारी होता, परंतु आता पडलेला असून सुद्धा जिवंत आहे, एक जागरूक आहे. परंतु या बाकी लोकांना लाज वाटते का विधानसभेत बोलायला? बच्चू भाऊंना अन्नत्याग उपोषण करावे लागले, चक्का जाम आंदोलन करावं लागलं. असंच जर चालू राहिलं तर प्रहार अन्याय सहन करणार नाही. आणि प्रहारची खरी खासियत हीच आहे की आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहत नाही. हे तो अभी झाकी है, मुंबई अभी बाकी है. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच मुंबई पोहोचू गनिमी काव्याने.